ह्याची आई जर कोण असेल ती बघत असेल व्हिडिओ दिदे, या पोरग्याला कधी बोर्डिंग स्कूलला घाल, लई बॉन्ड झाले. चल इथनं. हा तर आता आपण बोलूया. विषय कसा होता की आम्ही आत्तीकडे आलेलो आहे आणि आत- ई शपथ!
पट्टा शॉट, कपाला शॉट.
फोडतो बघ. काय? तुला फोडीन दुचक्या. केसाची वाट लावला सगळं. आज केस धुतले, छान चालते केस. तर आत्तीच्या घरला आलोय. आत्तीच्या घरात तिची नातवंड राहायला आल्यात, म्हणजे माझीच पोरं असं समजा.
मोबाईल कुठे गेला तर? मोबाईल
तर
इथं
माझा फोन गायब केलेला आहे. वाव, चार्जिंगला आहे. इकडे, तिकडे. ए, तिकडे.
अरे तिकडे जाऊ नको की.
हा बघ, माणसाला का जनावरासारखं यायचं नाही माझ्याकडे काय.
हो, याला ऍक्शन लय भारी जमते.
बरं ऐका, आमच्या पप्पाने गणपती आणला म्हणून दाखवते ना सरळ. हा मी बॅलर म्युझिक देतो.
ए, ही गुलाबी साडी भारी करते मी.
हा थांब रे जरा.
ए थांब थांब.
गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते भारी आणि
ए, मी गाणं लावतो, मी गाणं लावतो, तुम्ही डान्स करा.
गुलाबी साडी आणि
अगा अगा अगा, टाळ्या टाळ्या, मस्त मस्त. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. तू राहू दे, तू आणि मी वाजव इकडे. तू आणि मी टाळ्या वाजवा की गेला कुठे देऊ. हा टाळ्या बघ तुमच्यासाठी टाळ्या. इकडे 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 थोबाड फोडतो. बरं ऐका, हम्म, आता गाणं म्हणून दाखवते. आमच्या पप्पाने गणपती आणलाय.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती.
पाली गणपती आला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती.
टाळ्या वाजवा, ना, चल. कसं काय पोरं सांभाळतायस तिथे? खरंच तुला ऑस्कर अवॉर्ड द्यायला पाहिजे. मांडी घाल, हाताची घडी घाल, हाताची घडी अशी घाल.
हा
मॅच लावायचं मॅच, बकरा सारखा म्या करताय दीदी, जर तू व्हिडिओ बघत असशील तर मला तुला खरं सांगायचं आहे, ही पोरं तुझीच आहेत का पहिला कन्फर्म कर. ती एवढी शांत होती माहिती आहे आधी तुझी आई
अरे गोळा.
तुला गोळा खोळा मारायला लागल्यात पोरं तुझी. बघ बाई दीदी काय करतेस. रेंदाळात येऊन सोडीन मी रेंदाळात. रेंदाळाची आहे ती पोरं.
चल चल चल.
तुम्ही इथंच बसणार आहे?
आम्ही डोक्या बसला.
तू इथंच बसणार आहेस?
डोक्या बसतो.
तुझ्या बस मग
आ तुझ्या बसतो मी.
बाबा, बस बाबा, इथंच बस. पोरग्याला लागलंय धक्का बिक्का दिलासा डायरेक्ट घरात बाहेर काढणार मी.
इथं काय माणसं आहेत तिला
काय बोल पुढं, बोल पुढं, बोल. फेकून मारीन.
कोणी काय मोबाईल फुटत.
तू इकडे बघू शांतेत. हे कुठल्या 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 जन्मलंय काय माहित, कुठल्या मुहूर्ताला जन्मलंय असं झालंय मला. तर आजी तुम्हाला बी रोज असंच पिडतात घरात? असंच पिडतात रोज?
दररोज पिडते दररोज.
मग असं कुठं सोडू वाटत नाही तुम्हाला कुठं तर.
सोडायचं आहे की आता आम्ही केला ना चप्पल.
अरे तुम्हाला सांगू, कुणाला सांगू नका. काय झालं की तर का ऐकते सांगतो तुम्ही का नाही यांचं नेसा तुम्हाला का नाही उचलून आणले कुठनं तर म्हणून असं आहे.
हा बोला.
आमच्यात असले कोण नाहीत बाई.
नाही म्हणून आम्ही त्यांचीच आहे म्हणून मम्मीच आहे.
उचलून आणले तुम्हाला, उचलून आणले, सापडल्यास तुम्ही.
नाही म्हणा.
होय सापडल्यास तुम्ही रस्त्यावर.
नाही म्हणा.
तुमची दीदी सापडली एवढी मोठी.
हे बघ तुझे व्हिडिओ करते.
तू सांग, तू व्हिडिओ बघतेस का नाही माझं?
हा.
हा मग तुला व्हिडिओ माझं कसं वाटतं सांग बरं. तर तिथं
छान छान छान
शान.
छान काय छान
छान छान सुंदर म्हण, सुंदर
तिथं सांग, तिथं सांग.
शान.
सुंदर सुंदर म्हण की, सुंदर म्हण.
छान छान मला काय कळणं झालंय. माझ्या व्हिडिओत काय काय बघतेस तू?
किती डान्स करत्याल,
हा डान्स करतोय,
साडी नेसतेलं
विनोद केलेलं, साडी नेसतेलं असं आवडतं म्हणायचं.
साडी नेसलेलं, कॉमेडी असते, असले असतात व्हिडिओ
म्हणायचं.
कॉमेडी करते असं छान छान आवडते म्हणायचं, चांगलं चांगलं
माझं.
ए तू एक व्हिडिओ
आवडतं.
दिल्याची नाही
ध्रुव, ए ध्रुव, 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 आय ध्रुव, आय.
जे आता हा व्हिडिओ इथंच थांबूया. माझं लई वेळ हाल करायला लागली दोघं. मला माहित नाही मी पुढचा व्हिडिओ अपलोड करायसाठी जिंदा राहणार आहे की नाही. तर असेच मजेदार व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून सांगा.
लवकर करा.
Okay, bye bye bye.
bye टुकू, bye टुकू, Bye टुकू, बाय.